माझा नवरा नेमका कामच करत असेल का का असेल एखाद्या सटवी बरं? अगं बयू, नवऱ्याचाच फोन. हॅलो.
गंगे, माझा मित्र काय म्हणतोय बघ.
हा, द्या.
नमस्कार वहिनी.
हा भाऊजी, बोला की.
तुमच्या नवऱ्याला तंटामुक्तीचा अध्यक्ष करायचंय हो.
हो होय. बर, त्यांच्याकडे द्या फोन जरा.
करू दे ना तंटामुक्ती अध्यक्ष.
हा हा, चालतंय चालतंय. हा, द्या आता त्यांच्याकडे. हॅलो, ऐका की, स्पीकरवर फोन ठेवावं जरा.
घरातलं काय बोलू नका.
नाही म्हणलं तर विश्वास ठेवा माझ्यावर. हा, ठेवा स्पीकरवर फोन. ती पुडी नेली का हो तुम्ही?
कसली ग?
लाजची म्हणलं मी, लाजची पुडी नेली का तुम्ही संग? थोडी तरी लाज आहे का जीवाला? घरात संचाला अन्न नाही गिळायला. एवढं एवढं 2 वर्षाचंच पोरग आहे आपलं, त्या ढुंगणावर चडी फाटली, त्याला चड्या नाही आणायला पैसे तुमच्याकडं. हा, संचाला येताना रिकामा येत नाही, दारू बका बका ढोसून येत आहे. हा, आणि गप बसायचं नाही दारू पिऊन ते इमलन मावा थुकत शिव्या द्यायच्या, ते जायचं हे, ते जायचं ते, ते जायचं हे. घरातलं भांडण मिटा ना तुम्हाला लागलं दुसऱ्याचं भांडण मिटवायला. ठेवू का मग? I love you. या मग.